माननीय श्री अजितभाऊ फाटके पाटील यांची आम आदमी पार्टी MAHARASHTRA प्रदेश कार्यकारी अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री प्रकाश ज वडवणीकर, कला शिक्षक, अहमदनगर शहर कला सांस्कृतिक आघाडी. संपर्क पंचाहत्तर एकोणसाठ सदोतीस पंचावन्न छत्तीस. राज्य सरकारने मराठा आरक्षणाच्या बाबत जारी केलेल्या मसुद्याला विरोध करण्यासाठी वणी येथील ओबीसी प्रवर्गातील साडेचार हजारांवर समाज बांधवांच्या हरकती नोंदविल्या असून सदरच्या हरकती स्पीड पोस्टद्वारे सचिव सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग मंत्रालय मुंबई या ठिकाणी रवाना केल्या आहेत.
वणी शहरात आठ दिवसांपूर्वी ओबीसी बांधवांची बैठक पार पडली. यावेळी ओबीसी प्रवर्गातील विविध जाती समूहातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ओबीसी आरक्षण बचाव कृती समितीची स्थापना करण्यात आली. या समितीच्या वतीने गावातील ओबीसी प्रवर्गातील सर्वच जातीच्या कुटुंबाकडे घरोघरी जाऊन राज्य सरकारच्या अधिसूचना रद्द करण्यासाठी आणि विरोध करण्यासाठी सर्व समाज बांधवांनी स्वतंत्रपणे कुटुंबातील प्रत्येकाच्या नावाने आक्षेप नोंदविण्यात आले. यात पहिल्या टप्प्यातील चार हजार सहाशे पंच्याण्णव इतक्या कुटुंबांच्या हरकती नोंदवून कृती समितीच्या वतीने सचिव सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग मंत्रालय मुंबई या ठिकाणी वणी येथील डाक कार्यालयातून स्पीड पोस्टद्वारे रवाना करण्यात आल्या. यावेळी कृती समितीचे प्रमोद भांबेरे, जगदीश सोनवणे, मोहन महाले, बाळासाहेब शिंदे, दुर्गेश चितोडे, प्रवीण देवरे, दत्ता खोलमकर, सागर मोर, शामराव सोनवणे, सुनील तिडके, सुनंदा कोकाटे, जयश्री ठाकरे, स्वराज खनाळे, गणेश पैठणे, आबा मोर, श्याम लोंढे, बाळासाहेब गायकवाड आदी सदस्य उपस्थित होते. यावेळी ओबीसी बांधवांचा मराठा आरक्षणाला विरोध नाही, मात्र ओबीसी मध्ये मराठा समाजाचा समावेश न करता सरकारने स्वतंत्र आरक्षण द्यावे अशी मागणी यावेळी कृती समितीच्या वतीने करण्यात आली आहे. प्रतिनिधी Digambar Patole, N T V news Marathi, Wani, Nashik.